नमस्कार मित्रांनो, तुम्ही नुकतीच 23 नोव्हेंबरला जी शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे ती परीक्षा दिली असणार आणि आपल्याला जे उपलब्ध झालेले आहेत, जसे की यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, काही टेलिग्रामच्या माध्यमातून जी अँसर की किंवा संभावित उत्तरसूची वेगवेगळ्या अकॅडमी, क्लासेस किंवा यूट्यूब चॅनलच्या द्वारे तुम्हाला माहीत झालेलीच असणार आणि तुम्ही स्वतःचे गुणही कॅरी केले असणार. त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांना या ठिकाणी चांगले गुण मिळाले तर काही उमेदवारांना मित्रांनो कमी गुण मिळाले आहेत. आता जे कॅटेगरीतून येणारे उमेदवार आहेत त्यांना कमी गुण मिळाले म्हणजे किती, तर 82 पेक्षा कमी, आणि ओपन जे कॅन्डिडेट आहेत त्यांना 90 पेक्षा कमी. मग अशा कंडिशनमध्ये आता त्यांची धाकधूक चालू आहे. आता यांच्यासाठी मित्रांनो एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, ती म्हणजे कोणती, तर मित्रांनो जर तुमचा पेपर या ठिकाणी पास होत नसेल किंवा अल्पशा गुणांनी तुम्ही पात्रतेपासून जर मुकत असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. ती कोणती आहे, तर मित्रांनो CTET. काय असेल तर CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. आता प्रश्न पडेल तुम्हाला की सर CTET आणि TET हे तर वेगवेगळे आहेत, ती केंद्राची आहे, ही राज्याची आहे. हो, तर बघा ही CTET ही आहे केंद्राची आणि mhTET ही आहे आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदे अंतर्गत घेतली जाणारी परीक्षा. आता मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये महा TET म्हणजे mhTET लागू आहे, तर केंद्रामध्ये CTET. मग केंद्रातील CTET महा TET ऐवजी चालणार का, हा सगळ्यात पहिला प्रश्न. त्यानंतर ही परीक्षा कधी होणार आहे, ऑनलाईन अर्ज भरायचे कधीपासून आहे, आपण कुठे भरू शकतो, त्यानंतर या परीक्षेचे माध्यम काय असते, भाषा काय असते, त्यानंतर पेपर कधी होणार आहे, ह्या संपूर्ण गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर बघा मित्रांनो, CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही आहे केंद्रीय परीक्षा. कोणती आहे तर ही आहे केंद्राची, ही आहे केंद्राची आणि ही आहे राज्याची, म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याची. म्हणजे CTET आणि TET मध्ये फरक काय आहे, तर ही आहे केंद्राची म्हणजे CBSE द्वारे घेतली जाणारी आणि ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेद्वारे घेतली जाणारी. आता तुम्ही म्हणाल की सर महाराष्ट्रामध्ये महा TET ही शिक्षकांसाठी अनिवार्य आहे, मग आपण जर CTET pass झाला तर चालते का? याचं उत्तर आहे हो. मित्रांनो TET आणि CTET ह्या इक्विव्हॅलंट आहेत दोन्ही, म्हणजे ह्या दोन्हीच्या दोन्ही समकक्ष आहेत. पहा, केंद्राची CTET जी आहे ही महाराष्ट्रामध्ये चालते, परंतु महाराष्ट्राची जर तुम्ही MHTET pass कराल ती केंद्रात चालत नाही. पण आपल्याला बऱ्यापैकी जे आपल्या महाराष्ट्रातील उमेदवार आहेत किंवा जे माझा व्हिडिओ बघत आहेत ते बऱ्यापैकी जे उमेदवार आहेत ते मराठी माध्यमांचेच असावेत किंवा महाराष्ट्रीयनच असावेत, बरोबर आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना ही महा TET अनिवार्य असते. परंतु महा TET जर आपण पास झाला नाहीत, जे नुकताच आता 23 नोव्हेंबरला जो पेपर झालेला आहे त्या पेपरमध्ये जर आपला अल्पशा गुणांनी राहत असेल तर आपल्यासाठी एक अत्यंत सुवर्ण संधी अशी आलेली आहे चालून आपल्याजवळ. ती कोणती आहे तर मित्रांनो ही CTET केंद्राची निघालेली आहे. त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज करून ती परीक्षा देऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने स्कोर प्राप्त करून तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता. आता ते कसं, तर बघा मित्रांनो, CBSE द्वारे कंडक्ट केली जाणारी ही सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट जी आहे ही येणाऱ्या 2026 या नवीन वर्षामध्ये 8 फेब्रुवारी, किती 8 फेब्रुवारीला होणार आहे. 8 फेब्रुवारीला होणार आहे. 8 फेब्रुवारीला दिवस कोणता असेल मित्रांनो, तर रविवार. दिवस कोणता असेल? रविवार. 8 फेब्रुवारी 2026 रविवार दिवस. या दिवशी ही CTET. आता CTET मध्ये काय असते तर यामध्ये सुद्धा पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 जसे आपल्या महा TET ला असतात सेम त्याच पद्धतीने पेपर असतात. पेपर क्रमांक 1 मध्ये काय असतो तर भाषा 1, भाषा 1, त्यानंतर भाषा 2, त्यानंतर असतो मित्रांनो बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्र सुद्धा असतो. त्यानंतर असते मित्रांनो गणित, गणित पेपर क्रमांक 1 साठी. आणि चौथा असते पर्यावरण अध्ययन, पर्यावरण अध्ययन ज्याला आपण महाराष्ट्रामध्ये परिसर अभ्यास म्हणतो, ज्याला आपण महाराष्ट्रात परिसर अभ्यास. सेम मित्रांनो हाच पॅटर्न तिकडे सुद्धा असते, पण ते हिंदीतून होते. ठीक आहे. आता तुम्हाला असं वाटेल की ठीक आहे, आपण जरी हे निवडलं मग आपण आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रथम भाषा मराठी निवडतो, मग केंद्रामध्ये काय निवडायचं आहे, बरोबर ना? तर मित्रांनो केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या मान्यता प्राप्त 22 भाषा आहेत त्यापैकी तुम्हाला कोणतीही एक प्रथम भाषा निवडायची आहे. काय आहे तर केंद्रातल्या ज्या 22 भाषा आहेत त्या 22 भाषांपैकी तुम्हाला कोणतीही एक प्रथम भाषा. मग आता प्रथम भाषा या ठिकाणी बघा, आपण या ठिकाणी पेपर क्रमांक 1 बद्दल बोललेलो आहे. पेपर क्रमांक 2 सुद्धा as it is Maharashtra teacher eligibility test म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचा जो पेपर होतो त्याच पेपर सारखा सामाजिक शास्त्रासाठी सामाजिक शास्त्रे आणि सायन्स वाल्यांसाठी गणित व विज्ञान हे विषय घेऊन आपल्याला पेपर क्रमांक 2 पास करावा लागतो. सेम तसाच पॅटर्न आहे. ठीक आहे. त्यामुळे ही परीक्षा ही आपल्या महाराष्ट्रामध्ये नक्कीच चालणार आहे. ही जर आपण पास झालात तर मित्रांनो आपल्याला MHTET pass करायची अजिबात गरज नाही. ठीक आहे.
आता ही जी 8 फेब्रुवारीला परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी मित्रांनो आपण या ठिकाणी जे पाहिलं, मग फॉर्म कधीपासून भरायला सुरुवात होत आहे? तर फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 27 नोव्हेंबर, 27 नोव्हेंबर 2025, 27 नोव्हेंबर 2025 पासून ते 18 डिसेंबर, 18 डिसेंबर 2025 पर्यंत या परीक्षेच्या फॉर्म भरायची मुदत आहे. म्हणजे मित्रांनो, आता काल परवाच या परीक्षेच्या फॉर्म भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, ऑनलाईन अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि ही प्रक्रिया 18 डिसेंबर पर्यंत चालणार आहे. ठीक आहे, तर 18 डिसेंबर पर्यंत तुम्ही जवळच्या नेट कॅफेमध्ये किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही स्वतःचा आवेदनपत्र किंवा ऑनलाईन अप्लिकेशन करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला प्रथम भाषा कोणती निवडायची आहे? तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी प्रथम भाषा तुम्ही मराठी निवडली तरी चालते. जर तुम्हाला वाटत असेल की मी हिंदी भाषा प्रथम निवडावे तर हिंदीही निवडली तरी चालते. आणि समजा तुम्हाला तुमचा जर इंग्रजी जर पक्का असेल, इंग्लिश ग्रामर जर तुमचा पक्का असेल तर तुम्ही इंग्रजी जरी प्रथम भाषा निवडली तरी चालते. पेपरचं माध्यम काय? तर पेपरचं माध्यम असते मित्रांनो हिंदी आणि इंग्रजी. हिंदी आणि इंग्रजी या द्विभाषेमध्ये पेपर असतो. आता समजा तुम्ही प्रथम भाषा मराठी निवडली, ठीक आहे, तर तुम्हाला द्वितीय भाषा हिंदी किंवा इंग्रजी सुद्धा घेता येते. प्रथम भाषा हिंदी निवडली, द्वितीय भाषा मराठी किंवा इंग्रजी घेता येते. त्यानंतर तुम्ही प्रथम भाषा जर इंग्रजी निवडली तर द्वितीय भाषा हिंदी किंवा इंग्रजी घेता येते. आता सगळ्यात महत्त्वाचा ट्विस्ट काय आहे, तर जी तुम्ही प्रथम भाषा निवडता, बघा फर्स्ट लँग्वेज आणि सेकंड लँग्वेज, ठीक आहे, मग फर्स्ट लँग्वेज आणि सेकंड लँग्वेजमध्ये मित्रांनो बघा जो पॅसेज असतो आणि थोडा ग्रामरचा जो काही भाग असतो, बघा लक्ष द्या, पॅसेज आणि ग्रामरचा जो काही भाग असतो, मी काही म्हणत नाही, पूर्ण म्हणत नाही, काही भाग म्हटलं, ठीक आहे, काही भाग जो असतो तो थोडा मित्रांनो हार्ड असतो प्रथम भाषेचा. प्रथम भाषा म्हटल्यावर ती तुमची मातृभाषा आहे असं त्या ठिकाणी गृहीत धरलं जाते आणि तुमची मातृभाषा ही तुमच्यासाठी सोपी आहे म्हणून ते थोडा हार्ड लेवलचा विचारते आणि द्वितीय भाषेमध्ये थोडा लेवल त्याची कमी असते किंवा थोडा सोपी असते, काठिण्य पातळी जास्त असतो प्रथम भाषेची. मग प्रथम भाषा तुम्ही कोणतीही घ्या, तुम्हाला जर वाटत असेल मराठी इंग्रजी घ्या, इंग्रजी प्रथम भाषा घ्यायची आहे घेऊ शकता, पण जर प्रथम भाषा तुम्ही इंग्रजी घेतला तर मित्रांनो पॅसेज किंवा जे ग्रामर वगैरे असते ते थोडी त्यांची लेवल हार्ड असते. ठीक आहे, तर मित्रांनो बघा 8 फेब्रुवारीला, ही बघा 8 फेब्रुवारीला जो सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे TETचा पेपर होणार आहे, या परीक्षेसाठी तुम्ही नक्कीच ऑनलाईन अर्ज करा. आणि समजा तुमच्या हातून जर ही संधी म्हणजे महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे महा TET 2000 25ची जी संधी हुकलेली आहे ती संधी तुमच्याकडून हुकणार नाही आणि येणाऱ्या TET परीक्षेसाठी, येणारी जी TET परीक्षा आहे TAIT, ठीक आहे, येणारी TET परीक्षा 4, मित्रांनो TET 3 झालेले आहेत, ठीक आहे, Teacher Aptitude and Intelligent Test, तर ह्या ज्या TET परीक्षा 4 आहे याच्यासाठी जे काही आता समोर घेणार आहेत, बघा घेते कधी नाही कधी याबद्दल आपण अजूनही काही कोणत्या गोष्टीचं समर्थन करत नाही, कारण TET 3 घेऊनही इतके दिवस लोटून गेले परंतु त्यावर अजून कोणतीही प्रक्रिया झालेली नाही. परंतु यदा कदाचित पुढे जर TET घेतली त्यांनी, परीक्षा परिषदेद्वारे जर TET परीक्षा घेण्यात आली तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच संधी उपलब्ध होईल. म्हणून मित्रांनो या परीक्षेचा नक्की तुम्ही लाभ घ्या आणि येणाऱ्या CTET परीक्षेत तुम्ही आवर्जून परीक्षा द्या आणि पास व्हा आणि येणाऱ्या भविष्यात तुम्हाला नक्कीच शिक्षक या पदावर कार्यरत असाल अशा मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आणि खरंच मित्रांनो जर ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.